काल जो राठोड आणि निंबाळकर वाद झालेला आहे, जो सोशल मीडियामध्ये व्हिडिओ पसरतोय आणि काही लोक जाणून बुजून याला एक राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करत आहेत. मी असे म्हणेन की भारतीय जनता पार्टीचा आणि या वादाचा कुठलाही काही काडीमात्र किंवा आमच्या नेत्याशी कसलाही काही संबंध नाही. या उलट हे जे राठोड आहेत हे पूर्वी जिल्ह्याचे उपप्रमुख होते, ते उबाठा गटाचे युवा मोर्चाचे उपप्रमुख होते आणि त्यांचा अंतर्वाद होता. या आधीही त्यांचा वाद झालेला आहे आणि तो त्या वादाला कंटाळून त्यांनी त्या पक्षाचा राजीनामा देखील दिलेला होता आणि त्याचा वाद आता हा उपळून आला असावा आणि त्यांचे त्यांचे वैयक्तिक भांडण असावे हे. आणि राहिला विषय ते आमच्या तुम्ही काही लोक म्हणताल की आमच्या बॅनरवर फोटो दाखवतायत, परंतु हे फोटो असेच फोटो खासदार आमदाराच्या सुद्धा बॅनरवर त्यांचे होते काही दिवसापूर्वी. या वादाशी भारतीय जनता पार्टीच्याशी किंवा आमच्या नेत्याशी कुठलाही काही काडी संबंध नाही आणि नाहक भारतीय जनता पार्टीची पार्टीची बदनामी करण्याचं काम षडयंत्र सुरू आहे असं माझं मत आहे.